भगवंताची लीला फार वेगळी असते. तुमच्याकडे सगळं आहे पण तुम्हाला सुख नाही, आणि ज्याच्याकडे सुख आहे पण त्याला सुख उपभोगायलाच वेळ नाही. ते भगवंताची लीला आहे माता माऊली. गरीबाला इतकं काम करावं लागतं, त्याला झोप येते, पण त्याला काम करून करून त्याचा जीव गेला, त्याला झोपायलाच वेळ नाही. त्याला झोपायला वेळच वेळ आहे, त्याला झोपेच्या गोळ्या खाव्या लागतात. हा देवाचं फार अवघड आहे. म्हणून माऊली सांगतायत की तुम्हाला सर्व सुख मिळवायचं असेल तर तुम्हाला अंतर्मुख व्हावं लागणार आहे. अंतर्मुख म्हणजे काय? पाण्यामधील मासा बघा. पाण्यामधील मासा हा पाण्यात राहून तहानलेला असतो बरं का. पाणी को मीन प्यासी म्हणे सुन सुन आवत हसी. मीराबाई म्हणते पाणी में मीन प्यासी सुन सुन आवत हसी. पाण्यामध्ये राहून सुद्धा माशाला तहान लागते. किती आश्चर्य. पाण्यामध्ये राहून सुद्धा माशाला तहान लागते, मग त्याची तहान.